तर इथे त्रिशाच्या बांगड्या आहेत ह्या मल्टी कलरच्या आणि ह्या पण त्रिशाच्या बांगड्या आहेत. तर ते दिवशी आम्ही बाजारात गेलो होतो ना, मग काय काय शॉपिंग केली ते दाखवते तुम्हाला मी. तर हे लॅमिनेशनच्या बांगड्या कडे आहेत, तर खूप छान दिसतात आणि याची पॉलिश जात नाही. आणि हे पण मी 100 रुपयाचे चार घेतले आहेत मल्टी कलरमध्ये. खूप छान लॅमिनेशनवाल्या बांगड्या आहेत. ह्या पण सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. तर ह्या पण कोणत्या पण साडी ड्रेसवर मॅच होऊन जातात, म्हणून मी घेतलेल्या आहेत. आणि ह्या आहेत मल्टी कलरमध्ये फायबरच्या बांगड्या आहेत ह्या आणि ह्या पण सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. आपल्या इथं काचेच्या भेटतात ना. तर इथे नंतर मी कानातले घेतले आहेत, तर तुम्हाला दाखवते. आणि हे ना मीनाकारी ज्वेलरी तिकडे खूपच चालतात. तिकडे ना खूप छान छान डिझाईन भेटतात. तर हे मी इयरिंग्स घेतले आहेत, तर मल्टी कलरमध्ये आहेत आणि हे पण कोणत्या पण साडी ड्रेसवर आपण यूज करू शकतो. तर खूपच छान भेटतात तिकडे ज्वेलरी मीनाकारी डिझाईनमध्ये अशी बारीक. तर प्लेन सहसा भेटत नाही तिकडे, असेच भेटतात डायमंडवाले. तर त्रिशाच्या आत्याने पहा तिला दोन ड्रेस घेतले होते आणि हा पहिला ड्रेस आहे, हा पण मला आवडला होता. तर हा मोठा ड्रेस आहे, 2-2.5 वर्षाच्या मुलीचा ड्रेस. तर मी म्हटलं एक मोठाच घे, कारण खूप म्हणजे मुलं पटापट मोठे होतात ना मुली, तर त्याच्यामुळे. आणि इथं ॲडजस्टेबल इलास्टिक पण आहेत, कमी जास्त करू शकता आपण इथं फिटिंग. तर आणि हा एक ड्रेस आहे, मी त्रिशाला हा ड्रेस घालते, तर हा तिला आता होतो बरोबर ड्रेस आहे हा. तर हा ड्रेस त्रिशा घालते ना, तर म्हणून याची प्रिंट निघालेली आहे. तर कशी वाटली शॉपिंग मला सांगा कमेंट्स करून. जे पण न्यू असतील तर चॅनलला नक्की सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.